दंडवत प्रणाम. महानुभाव पंथात नवरात्रीच्या 9 दिवसात नामस्मरणाला मोठे पावित्र्य लाभले असून ह्या 9 दिवसात देवाचे नामस्मरण व लीळास्मरण केली जाते. त्यासाठी ठिकठिकाणी संत महंत आचार्य यांचे व्याख्यानमाला ठेवून आध्यात्मिक ज्ञानाचा लाभ व्हावा म्हणून मठ मंदिरात अच्युत गोत्रीय सकाळच्या प्रहारापासून लीळास्मरण नामस्मरणाचा लाभ घेतात. असेच परमपूजनीय परम महंत श्री विराममुनी बाबा अंकुळनेरकर महानुभाव शिदोरी आश्रम संचालक निपाणी छत्रपती संभाजीनगर ह्यांच्या नामाचे 10 ठाय निरोपण सोहळा काटे सुक्रम बाबा संस्थान काकडा सिंधी बुजुर्ग रोड तालुका अचलपूर जिल्हा अमरावती येथे दिनांक 22 सप्टेंबर 2000 पासून व तर 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत सुरू असून सकाळी 10 ते 11 व सायंकाळी 5 ते 6 अशी सेवा देत असून आज त्यांनी नामाचा महिमा लीळा समजावून सांगितली. आज त्यांचे सुंदर व मधुर वाणीतून नामाचे 10 ठाय हे व्याख्यान अवश्य ऐकावे व महानुभाव पंथाचे व्याख्यान असेच ऐकत राहण्यासाठी परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. दंडवत प्रणाम.
त्याचं नाम आपल्याकडे आहे, त्याचं नाव सांगितलं तुमचं काम होणार नाही. कोण म्हणतं होणार नाही? होणारच. आणि काम होणार आहे त्याचे फायदे मी पुढे सांगणार आहे. नाम घेतलं की काम होणार म्हणजे होणार. द्रौपदीनं नाम याचं त्याचं घेतलं, काम झालं का? आलं का कोणी सोडवायला? सगळ्यांजवळ वेगवेगळ्या प्रकारचे धनुष्यबाण होते, वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्रास्त्र होते. आलं कोणी? पाची पांडव होते, आलं कोणी? द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्म पितामह सगळे होते सभेमध्ये, आलं कोणी? सगळ्या पुढे नाक फासलं जाऊन, सगळ्यांनी नाक खाली केले, तोंड खाली केले. शेवटी नाम तारी त्याला कोण मारी. कोणाचं नाम घेतलं? सखा श्रीकृष्ण महाराजा, माझं इज्जत राख. माझे 5 पती असून सुद्धा माझं संरक्षण करू शकत नाही. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्म पितामह हे सगळे 88 सहस्र ऋषी हे सगळे असून सुद्धा माझी ह्या भर सभेमध्ये अशी अवस्था होणार नाही.
हातबल झाले, हात वर करते, देवा तर तूच रक्षण कर माझं. जेवढं आपल्याकडे माल आहे, ताल आहे, गाडी आहे, घोडी आहे, तेव्हा असा कट हाणून जातो ना, मंदिरासमोरून निघून जातो. आणि जेव्हा कट लागतो का, तिकडे कट लागतो ना, मग मंदिरात येतो. देवा वाचवा विडा ठेवते, मग पोरग पडलंय. जेव्हा इथून गेलं तेव्हा कट मारून गेलं तेव्हा नाही कळालं का पडन म्हणून? तेव्हाच आला असता, दर्शन घेतलं असतं तर कट लागला असता. नाम तारी कट लागल्यावर सगळे येतात मित्रांनो. आणि त्याला असं वाटतं महा बाप आहे, महा आजी आहे, मग सगळे, आणि कट लागल्यावर कोणी जवळ येत नाही, कुणाची सेवा करत नाही. मग तो काय करतो, बाजावून हात जोडतो, देवा वाचव रे मला. असा प्रकार आहे मित्रांनो. मग बाबा येतो, बाबाचा हात हातात धरतो, बाबा तुम्ही खूप सांगत होते पण नाही ऐकलं मी, पण आता मला असं वाटायला लागलं ना, कोण कोणाचं नसतं. आता का वाटायला लागलं की याला बाजावून खाली उतरता येत नाही, चालता येत नाही, याला शिव्या पण देता येत नाही, याला हनता पण येत नाही. तेव्हा धष्ट होता, पुष्ट होता, हनता येत होतं, मारता येत होतं, शिव्या देत होता, सगळं करत होता. तेव्हा तो देवाला आणि बाबाला जुमानतच नव्हता. अरे लय गेले असे असं म्हणत होता. खरंय ना? म्हणून निराकार परमेश्वराचा नामस्मरण महत्वाचं आहे मित्रांनो. मग निराकारापासून नाममूर्ती.
त्या श्रीकृष्ण महाराजांना त्या ठिकाणी ती धावा करत आहे, त्या श्रीकृष्ण महाराजांचं चिंतन करत आहे आणि त्या नामाने इथं संरक्षण होत आहे मित्रांनो. आणि मग दुःशासनाने हात टाकला, त्या ठिकाणी वस्त्र पकडलं, पकडल्यानंतर त्या ठिकाणी ती धावा फोकारते, हे श्रीकृष्ण महाराजा मी तुला चिंदी बांधली होती रे, आणि म्हणून त्या चिंदीची परतफेड करणार नाहीत का रे? मी एक आपला या राजसभेमध्ये विवस्त्र केला जात आहे, श्रीकृष्णा धाव रे, माझं संरक्षण कर रे. आणि जोपर्यंत देवाचं नाव त्या ठिकाणी उच्चारलं नाही तोपर्यंत देव धावला नाही, पण नाव उच्चारलं, देवा श्रीकृष्ण महाराजा माझे संरक्षण कर, आणि वर हात केले आणि दुःशासन साडी ओढत आहे आणि ते देवाचं चिंतन करत आहे. चिंता दूर झाली, चिंता दूर झाली. त्या ठिकाणी नाम उच्चारलं, नामाने संरक्षण होतं मित्रांनो, नामाने आपल्याला सर्व विघ्न बाजूला होतं मित्रांनो. आणि मग तिनं वर हात केलं, दुशासन ओढत आहे ओढत आहे ओढत आहे, किती चिंध्या जमा झाल्या, पण देवाने एक चिंदी वरतून तिला दिलेली आहे आणि तिची छाती झाकून टाकलेली आहे. त्या देवाने तिची इज्जत त्या भर सभेत राखलेली आहे. हे नाम द्रुपदाविषयी नामोच्चारले आणि कौरवी अवकळा केली. ते नाम महत्वाचं आहे. जर तुम्ही नामस्मरण करत असाल तर तुमचा शाप दूर करण्यासाठी तो श्रीकृष्ण महाराज आहे, काटेशुक्रम बाबा आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहे. आणि म्हणून कोणापुढे काटे टाकू नका, काटा त्याला मोडल याचं चिंतन करू नका. काय लगाना हो तो बाग लगाओ, आग लगाना मत सिखाओ, बताना हो तो राह बताओ, पथ भटकना मत सिखाओ, बिछाना हो तो फूल बिछाओ, फूल बिछाना मत सिखाओ. काटे कोणाच्या रस्त्यात टाकू नका मित्रांनो. आपलाच काटा आपल्याला त्या काट्याने काढावा लागेल, ध्यानात घ्या. देवाचं नामस्मरण जर तुम्ही वारंवार करत राहिले तर तुमचं संरक्षण करणारा तो परब्रह्म परमेश्वर आहे.
म्हणून नामाने वेद निर्माण होतो आणि जेवण चालू आहे, सगळं जेवायला बसलेलं आहे, नागदेवाचार्य जेवायला बसलेलं आहे. आणि नागदेवाचार्य विचारतात आपल्याला स्वामींच्या भेटीला कधी जायचं आहे, स्वामी कुठं आहेत, श्री चक्रधर स्वामी कुठं आहेत? तुम्ही म्हणले होते ना तुमच्या गुरुला भेटवणार, हो भेटवणार आहे. कधी जायचं आपल्याला भेटायला? वेध काय लागलेला आहे? वेध लागलेला आहे, उत्सुकता लागलेली आहे, मला त्या बाबाला भेटायचंय, मला त्या देवाला भेटायचंय. त्यांचं नाव श्री चक्रधर स्वामी आहे. जर तुम्हाला एखाद्या वस्तूचं वर्णन करून सांगितलं, मुंबई अशी आहे, मुंबई तशी आहे, असं आहे तिथं, तसं आहे तिथं, इतके मोठाले घर आहे तिथं, बंगले तिथं, विमान आहे तिथं, हे सगळं तुम्हाला सांगितलं, तुम्ही मुंबई बघितलीच नसली, पण तुम्ही वर्णन ऐकलं की तुम्हाला असं वाटतं कधी आपण मुंबई फिरायला जावं का, वाटतं ना? काश्मीर असं आहे, तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्हाला जावं वाटतं ना? का जावं वाटतं? तुम्हाला त्यांचं त्या ठिकाणी काहीतरी सांगितलेलं असतं. तसं नागदेव आचार्यांनी त्या ठिकाणी ती कथा ऐकलेली आहे, स्वामींचं नाम ऐकलेलं आहे आणि स्वामी दिसायला इतके सुंदर आहेत, 32 लक्षण सुस्वरूप आहेत आणि स्वामींचं बोलणं इतकं मधुर आहे, कोमल वाणी आहे, अमृतासारखी त्या ठिकाणी वाणी आहे आणि वेद संचारलेला आहे. जेवण करताना नागदेव आचार्य पुन्हा विचारतात, आपल्याला स्वामींच्या दर्शनाला कधी जायचं आहे? जाऊ ना. पाहिलं, आजपर्यंत नागदेव आचार्य कधी मंदिरात जात नव्हता, देवधर्माचा विचार करत नव्हता, संतांना दंडवत करत नव्हता, संत मानत नव्हता, सगळ्या लोकांना लुटत होता. आणि त्यांनी लुटारूपणा बंद केला.
आणि संतपणा चालू केला. आणि आपल्या बाबाला भेटायला कधी जायचंय? पुन्हा पुन्हा मधामधीच विचारायला लागले, म्हणे आपल्याला स्वामींना भेटायचंय का? जर स्वामींचं तुम्ही नाव सांगितलं आणि नाव सांगितल्यामुळे मला आवडी संचरली, मला सुख होत आहे, जायचं म्हणजे अमक्या दिवशी ठरलं, अमक्या दिवशी जायचं म्हणून. आबाईसा आपल्याला अमक्या दिवशी सिन्नरला जायचंय आणि स्वामी सिन्नरला आहेत. श्रीनगर म्हणजे सिन्नर, नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर आहे, 14 चौकाचा वाडा आहे. आजही त्या ठिकाणी व्यवस्थित हेमाडपंथी बांधकाम आहे. सुंदर असं ते प्रसिद्ध वाडा आहे 14 चौकाचा. त्या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य होतं. नागदेव आचार्य त्या ठिकाणी जाण्याचा विचार करतात. उमाईसा आणि महादाईसा म्हणतात, आई दादाला म्हणणं आम्हाला पण सोबत येऊ दे, आम्हाला पण स्वामींचं दर्शन होईल ना, आम्हाला पण यात्रेला येऊ दे ना. हा बैसा म्हणते, अरे नागदेवा, नागदेवाचा नाग आता उतरून गेलेला आहे, आता तो शांत झालेला आहे, आता तो आईचं ऐकतो, बाबाचं ऐकतो, आता बाबाला भेटायला चाललाय तो सिन्नरला. म्हणजे आपल्या दोघी बहिणीला सोबत घेऊ आपण. हो आई, येऊ दे ना त्यांना. आई संशयाचं भूत डोक्यातलं निघून गेलेलं आहे. संशयाने मित्रांनो चांगले चांगले घराचा उद्ध्वस्त होऊन जातो. संशय जर तुम्ही केला ना, तुमचं घर शेवटपर्यंत तुमच्या पत्नीसोबत तुम्ही राहू शकणार नाही आणि सुखी कधीच राहणार नाही. म्हणून लोकांनी सांगितलं ना, आपण ऐकलं, ते आपण करायचं नाही. हे कधी ध्यानात घ्यायचं. लोक काडी लावायलाच बसलेले, तुमचं घर जाळायला बसलेले. तुमचं पत्नीचं थोडस जमत नसले ना, एखादं काही सांगून द्यायचं, द्यायचं काडी लावून, झालं झालं, तुमचं उद्ध्वस्त झाला सगळा प्रपंच. हाय ते जाणार, काहीच राहणार नाही. ते हसायला लागलं, बघा म्हणे मी काडी टाकली तर पेटलं की नाही. काही लोकांना नुसतं पेटवायला पुरतं, पेटवाय पुरतेच हे. जेव्हा हे पेटतील ना तेव्हा हिजवायला कोणी जायचं नाही. पण लोकांचं पेटवत जाऊ नका, जळत जाऊ नका कोणावर. उलट एखादं जर चांगलं होत असेल ना तर त्याला सपोर्ट करत जा, अरे किती चांगलं करताय तुम्ही. जळू नका मित्रांनो कधी कोणावर. लोकांवर जळत असताना आपल्याला जाळ लागतो. माहिती तुम्हाला प्रल्हाद, होलिका माहिती तुम्हाला? त्या प्रल्हादाला जाळायला निघाली, तिला ब्रह्माचं वरदान होतं. म्हणे मला अग्नीचं वरदान आहे, मी जळतच नाही. असं तू जळत नाही, प्रल्हादाला जाळायला चालली, भक्ताला जाळायला चालली. लोकावर जळणारे स्वतः जळून जातात, भक्तावर जळणारे स्वतः जळून जातात. होलिका जळाली का नाही?
जळू नका मित्रांनो कोणावर, सगळे चांगले आहेत, मीच चांगला नाही म्हणा. काय पडलं एकमेकाचा द्वेष काढण्यात आणि उचकून काढण्यात, उकांडा भरण्यात काय अर्थ आहे त्याच्यात? आपल्याला का रोजानं लावलं काय त्यांनी? आपला इतका महत्वाचा वेळ आपण लोकांसाठी का खर्च करायचा? कशाला नावं घ्यायची कोणाची? काय घेणं आहे आपल्याला कोणावर? घ्यायचं तर देवाच्या परिवाराचं नाव घ्या, स्वामींचं घ्या. स्वामी कुठून आले, कुठं गेले, कुठं जाणार आहेत, जरा चिंतन करा या गोष्टींपेक्षा, लोकांचा उकांडा उकरल्यापेक्षा. अशा प्रकारे नागदेव आचार्य त्या ठिकाणी सांगत आहेत की हो जाऊया म्हणे, आपण सगळेजण जाऊया. आणि मग सिन्नरला निघत आहे दिंडी, दादोस, आबाईसा, उमाईसा, महादाईसा चालले ना देवाच्या दर्शनाला, देवाला शोधत चाललेले आहे, देवाला बघत चाललेले आहे. देव कुठं आहे? ठेपा घेतोय. पूर्वीच्या काळात ठेपा होता, ठेपा, ठेपा कळतो तुम्हाला?